काय करायचं बाई, महाराज तर गेले शिकारीला, पण माझ्या सेवेसाठी मुलग्याला ठेवून गेले. पण अहो तो मुलगा काही आमच्या पोटी जन्म दिला नाही त्याला, तर तो सापडलेला मुलगा आहे आणि त्याचा लहानाचा मोठा आम्ही केले. पण काय सांगायचं, त्याला काहीतरी मला बोलायचं आहे. पण हवं ना,
हो बोला आई साहेब.
अरे तुम्ही कुठं आले?
आहे काय माहितच आहे का?
दिसत नाही मला तुम्ही.
तसं कसं दिसतोय? कामात होतो.
होय, तुमची ड्युटी कुठं आहे?
हा कुठे इथंच आहे की.
इथंच आहे ना?
हो.
पण माझी कामगिरी आहे काय का?
काय काय कामगिरी?
आमचा मुलगा तुम्हाला माहिती
भरत महाराज.
भरत, त्याशी बोलून घ्या.
बर बर हा भरत महाराज जसे आज्ञा.
हो
हो भरत महाराज. आई आई साहेबला बोलवायला लागले.
काय रे पारेकरी, म्हणजे महासाहेबांनी?
हो मा साहेब नो I साहेब,
अरे त्यांनाच आम्ही महासाहेब म्हणतो.
मा आई साहेब.
हो चला ताबडतोब, चांगल्या कामाला वेळ नको आहे.
चला आलेच बघा.
महासाहेबांच्या चरणी बोला महासाहेब, या ठिकाणी आम्हाला इतक्या लबक लगबगीनं बोलवण्याच्या पाठीमागचं कारण
हो, तुम्हाला मला काही सांगायचं आहे. भरत, कसं सांगू तुम्हाला?
सांगा महासाहेब.
अहो आम्ही लहानाचा मोठा केलाय बरोबर आहे, आम्ही तुम्हाला जन्म दिला नाही, पण जसं मोठं व्हाल तसं माझं प्रेम तुमच्यावर बसलेलं आहे.
महासाहेब, का तुमचं आमच्यावरती प्रेम बसणार नाही? कारण तुमच्या अंगा खांद्यावरती खेळून आम्ही लहानाचे मोठे झालो, तुमच्या छत्र छायेखाली आम्ही लहानाचे मोठे झालो, तुमच्या हातचे चार घास खाल्लेत म्हणल्यावर एका आईचं मुलावरती प्रेम असणं साहजिकच आहे.
पण भरत, अहो ते प्रेम नाही,
मग भनी भावांडाचं प्रेम असेल,
अहो ते सुद्धा नाही.
मग महासाहेब या भूतलावरती असं राहिला प्रेम कोणतं ते तरी आम्हाला समजू द्या.
तुम्हाला सांगू भरत, जसं नवरा बायकोचं प्रेम असतं तसं प्रेम पाहिजे मला.
महासाहेब काय बोलता हे आपण? ज्या मुखातून अमृत ओकायचं सोडून आज त्याच मुखातून विष ओकला. मासाहेब, जरी आम्ही तुमच्या पोटी जन्म घेतला नसला तर तुमचे चांगले संस्कार आमच्यावरती झाले, तुमच्या हातचे चार घास खाल्ले, त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव आहे आम्हाला. तेव्हा मासाहेब, मी हात जोडून विनंती करतोय, हे डोक्यात असलेल्या वाईट विचाराचं थैमान थांबवा, या नासक्या कुसक्या प्रेमाला इथंच थांबवा आणि असणाऱ्या या भूतलावरती सगळ्यात पवित्र प्रेम ते म्हणजे माय लेकराचं, हे प्रेम शेवटपर्यंत असंच राहू द्या, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
नाही नाही भरत, मी सांगते तुम्हाला ऐकावं लागल. अहो तो थेरडा महाराज तो गेले शिकारीला. अहो किती दिवस झालं तुमची माझी गाठ पडलं म्हणते, पण ती वेळ साधून येईना. ते महाराज गेले शिकारीला, हे तो कोणीच नाही, आपण दोघच आहे. म्हणून मी तुम्हाला आज बोलले. भरत, खरंच माझं प्रेम आहे हो, मनापासून तुमच्यावर माझं प्रेम आहे.
मासाहेब, मासाहेब, माणसानं प्रेम प्रेमानं जिंकायचं असतं, जबरदस्तीनं नाही. आणि जरी त्याला तुम्ही जबरदस्तीनं मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रेम म्हणता येत नाही, तर त्याला या शरीराची भूक भागवण्यासाठी केलेला वासनाकांड म्हणतात आणि तो वासनाकांड आमच्या हातून कदापि घडणार नाही. म्हणून मासाहेब, माय लेकराचं प्रेम काय असतं, आईची माया काय असते, मी तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो.
सांगा, बोला.
मासाहेब, ज्यावेळी आम्ही शिक्षणासाठी बाहेर होतो त्यावेळी माझ्या शाळेतला माझाच एक मित्र आमच्या शाळेतल्या मुलीवरती जीवापाड प्रेम करत होता. बरेच दिवस त्या दोघांचे प्रेम संबंध चालू होते, पण त्या मुलीला त्या मुलावरती विश्वास नव्हता.
बर
म्हणून एक दिवस त्या मुलीनं त्या मुलाला जवळ बोलावलं आणि विचारलं, तुझं माझ्यावर खरोखर किती प्रेम आहे?
किती
प्रेमानं वेडा झालेला तो मुलगा म्हणला, तुझ्यावरती माझं इतका जीवापाड प्रेम आहे, या भूतलावरती कोणती एखादी गोष्ट माग, तुझ्यासाठी एका पायावरती आणून देण्यास तयार आहे.
बर
त्यावेळी त्या मुलीनं सांगितलं, मला या भूतलावरती काही नको, फक्त जर तुझंच खरं माझ्यावरती जर जीवापाड प्रेम असेल तर मी सांगेल ते एकच काम करावं लागेल.
बर काय मागितलं तिनं?
त्या मुलीनं त्या मुलानं मागचा पुढचा विचार न करता होकार दिला आणि त्या मुलीनं सांगितलं, जर तुझं खरंच माझ्यावरती प्रेम असेल तर याच पावली जा आणि आईच काळीज घेऊन ये.
अरे बाप,
बासाहेब, प्रेमानं वेडा झालेला त्या मुलानं मागचा पुढचा विचार केला नाही आणि त्या मुलीला होकार दिला, आणलं तुझ्यासाठी आईच काळीज. म्हणून तो तिथून तसाच निघून गेला. लगबगीनं शाळेत गेला, शाळेतील दप्तर आपल्या हातात घेतला आणि घराच्या दिशेनं धावत सुटला. घर जवळ येताच दारात उभी असलेली आई पाहिली. त्या आईनं आपल्या मुलाला येत असताना पाहिलं, ती आई आत गेली, स्वयंपाकघरातला पाण्याचा तांब्या घेतला, पाणी भरून दाराशी उभी राहिली.
हा
पण त्या मुलाचं त्या पाण्याच्या तांब्याकडे त्या आईकडे लक्ष नव्हतं, फक्त त्याच्या डोक्यात विचार होता, आईचं काळीज कसं मिळवायचं.
बर
मुलगा तसाच आपल्या खोलीमध्ये गेला, पलंगावरती अंग टाकलं. त्या माऊलीने त्या दारात उभा राहून थोडा विचार केला, आज आपल्या मुलाचं शाळेत कुणाशी तरी भांडण झालेलं असावं, मुलगा थोडा रागाच्या भरात आहे, त्याचा राग शांत झाला की आपण त्याच्याजवळ जाऊ. म्हणून ती माऊली तशीच आली, स्वयंपाकघरात पाण्याचा तांब्या ठेवला आणि त्या धन्नीवरती अंग टाकताच त्या माऊलीचा कधी डोळा लागला तिलाच कळला नाही.
बर,
पण या मुलाला त्याच्या खोलीमध्ये झोप नव्हती, फक्त त्याच्या डोक्यात विचार होतं आईच काळीज कसं काढायचं. मुलगा स्वयंपाकघराच्या दिशेने उठून आला. आई शांत झोपलेली पाहिलं, आजूबाजूला कोणी आहे का नाही पाहिलं, पण माऊ मासाहेब त्या घरात दोघाशिवाय तिसरा कोणीच नव्हता.
मग
मुलगा स्वयंपाकघराच्या आत कोपऱ्यात असणारा तो खंजर हातात घेतला आणि आईच्या जवळ गेला. आईचं झोपलेलं शांत रोप डोळे भरून पाहिलं आणि हातात असणारा तोच खंजर आईच्या छातीत आर पार केला.
अरे बापरे,
आईच्या काळजाचा घड घेऊन आपण केलेला पराक्रम आपल्या प्रेयसीला दाखवण्यासाठी धावत सुटला. पण जात असताना दैव योगाने एका ठिकाणी त्याला दगडाला ठेच लागली आणि हा खाली कोसळला गेला. ज्यावेळी हा खाली कोसळला त्यावेळी त्याच्या हातात असणार तो काळजाचा घड एका बाजूला पडला आणि हा एका बाजूला पडला.
बर,
मातीनं बरबटलेल्या त्याच काळजाच्या घडातून त्यावेळी आवाज आला, बाळ बाळ उठ, तुला कुठं लागलं का रे? मासाहेब त्याला म्हणतात ते आईचं प्रेम, त्याला म्हणतात ते आईची माया. तुमचं हे आईचं प्रेम नसून एखाद्या गाढविणीचं प्रेम म्हणावं लागेल. होय
तोंड सांभाळून बोला. अहो, माझं प्रेम आहे तुमच्यावर मनापासून, आणि तुम्ही काय वाटेल ते बोलता मला. नाही नाही भरत, मी तुम्हाला विसरू शकत नाही. असं मला दूर लोटू नका.
मासाहेब, प्रेम देवाधिकात शेवटपर्यंत हे प्रेम शेवट गेलं नाही. देवाधिकांची वाट लागली या प्रेम शब्दानं.
अहो,
तेव्हा माझी विनंती आहे, असणारं माय लेकराचं नातं हे शेवटपर्यंत राहू द्या. तुमच्या पवित्र पावलाची सेवा करण्याची मला शेवटपर्यंत अशीच संधी मिळू द्या.
माझा ऐकून तर घ्या.
नाही मासाहेब,
नाही नाही, मी तुम्हाला विसरू शकत नाही. जन काही म्हणो मज नाही भीती, जन काही म्हणो मज नाही भीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती. जन काही म्हणो मज नाही भीती, जन काही म्हणो मज नाही भीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
माझा प्राण जरी गेला तर मी तुम्हाला विसरू शकत नाही. वसंत वरती फुलते उपवना, भ्रमरी गोपले फुला फुलातून. वसंत वरती फुलते उपवना, भ्रमरी गोपले फुला फुलातून. जगाना देती जपेन प्रीती, जगाना देती जपेन प्रीती. तू हवास मजला सांगू किती, तू हवास मजला सांगू किती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
आसू घरी मी रात्री मंदी, कुशल राहीन तुझ्या संगती. आसू घरी मी रात्री मंदी, कुशल राहीन तुझ्या संगती. जगाना देती जपेन प्रीती, जगाना देती जपेन प्रीती. तू हवास मजला सांगू किती, तू हवास मजला सांगू किती, करणार मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती, करणार तुझ्यावर मी प्रीती.
जन काही म्हणू मज नाही भीती, जन काही म्हणू मज नाही प्रीती करणार तुझ्यावर मी प्रीती करणार तुझ्यावर मी प्रीती करणार तुझ्यावर मी प्रीती.
मासाहेब,
एक तर प्रेम आहे तुझ्यावर माझं, खरं सांगू का?
हेच प्रेम, हे तुमच्या जवळ असणारं प्रेम तेच बाबासाहेबांच्या वरती करा, त्यांचंही आयुष्य वाढेल आणि तुम्हालाही साता जन्माचा सोबती मिळाल्याचं समाधान वाटेल.
अरे त्या थेरडाला मी मुळीच विचारलं, त्याचं नाव सुद्धा काढू नको माझ्या पुढं.
मासाहेब, कसाही असू द्या, तो तुमचा साता जन्माचा सोबती त्या परमेश्वराच्या साक्षीनं अग्निभोवती प्रदर्शना मारून सात जन्माचा हात नवरा मिळावा म्हणून केलेली ती देवाला प्रार्थना आठवा. अहो, ज्या बाईच्या कंपाळाला कुंकू आहे त्या बाईला या समाजामध्ये मान आहे, ज्या बाईच्या कंपाळाला कुंकू नाही त्या बाईला या समाजामध्ये मान नाही. या समाजातल्या समाज कंटकाचा त्या बाईकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला जातो. तेव्हा मासाहेब कसाही असू द्या, दारात बसून जरी राहिला तर त्या ना माणसाला किंमत आहे. म्हणून माझी विनंती आहे परमेश्वराला एकच मागणं मागाल की माझ्या साता जन्माच्या असणाऱ्या सोबत्याला माझंही आयुष्य लागू दे. म्हणून मासाहेब हे डोक्यात चाललेलं वाईट विचारांचं थैमान थांबवा आणि आमच्यावरती असणारी लेकरासारखी माया ही शेवटपर्यंत.
भरत, तुझी बडबड बंद कर. मला सांग, माझ्या प्रेमाला कबूल आहेस किंवा नाही?
एक वेळा काय हजार वेळा तरी मला विचारलं, या ठिकाणी माझ्या रक्ताचा पाट आणि मासाचा चिखल झाला तर माझ्या डोळ्यामध्ये कधीच फरक पडणार नाही आणि तुमच्या प्रेमाला माझा कदापि होकार असणार नाहीये.
लक्षात ठेव, माझ्या जर प्रेमाला कबूल झाला नाहीस तर म्हणजे तू ऐकाय कबूल नाहीस. ऐकायचं आहे तुला? ऐक. कुणी ऐकलं? धावा, धावा!
हे पळे आई साहेबांना सोसवणं वाटतं.
ए हरामखोरा, काय बोलतोस?
आ नो काय लांबड बघितलं का काय?
काय म्हणलास? अरे तुम्हाला काय माहितीये का?
काय झालं काय?
दरबारात काय झालं तुम्हाला माहितीये का?
लांबड बघितल्यावर ओरडते तुम्ही. काय ना आला तुम्ही का ओरडायला लागलाय हो? काय झालं? होय साहेब, काय झालं? तुम्ही भेलाय आमच्यावर का उभं राहिला?
अरे नालायका, किती मोठं संकट आलंय माझ्यावर, हे तुम्हाला काय माहिती?
का काय
महाराज कुठे गेले? महाराज कुठे गेले? बोलवा त्यासनी.
काय अहो झालंय काय? हाय काय?
तुम्हा- तुम्हाला काय करायचं?
महाराज महाराजला बोलू.
महाराज कुठे आहेत?
महाराज, ओ महाराज, अहो आई साहेब ओरडायला लागले या.
अरे पण झालं काय? काय झालंय काय?
काय काय आपदा झाली वाटतं. अहो आई साहेब ओरडायला लागले, शांत करायचं काय आहे का तुमच्याजवळ?
काय पाहिजे शांत करायचं तुला?
का ओरडते का आम्हाला सांगा ना, त्या तुम्ही विचारान शांत करा.
हा असा भाग राणी सरकार.